नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सरकारचे मंत्री वाचाळवीर बनलेत, त्यांच्यावर कोणाचेही नियंत्रण राहिले नाही. आमदार शशिकांत शिंदे महायुती सरकारवर टीका. केंद्र आणि राज्य सरकारला शेतकऱ्यांबद्दल किती आपुलकी आहे याबद्दल शंका येते. भांडवलदारीचे समर्थन करणाऱ्या या सरकारचे मंत्री वाचाळवीर बनले असून त्यांच्यावर कोणाचेही नियंत्रण राहिले नसल्याचे दिसून येत आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी केले. लासुर्णे तालुका कोरेगाव येथील आपल्या निवासस्थानी शनिवारी सकाळी 11:30 वाजता पत्रकारांशी बोलताना त्यांनी महायुती सरकार आणि केंद्र सरकारकडून होत असलेल्या अन्यायाचा पाढाच वाचला. भांडवलदारांचं समर्थन करणाऱ्या या सरकारला शेतकऱ्यांविषयी काही एक देणे घेणे राहिलेले नाही. सरकारमधील मंत्री वाचाळवीरासारखे बडबडत बसतात, त्यांना सर्वसामान्यांविषयी देणे घेणे राहिलेले नाही हे स्पष्ट होत आहे. वाचाळवीर मंत्र्यांवर कोणाचेही नियंत्रण नाही हे मोठे दुर्दैव आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात समन्वय नाही, त्यांच्यामध्ये स्पर्धा लागलेली नाही, त्यामुळे सरकारमध्ये कोणावरही कोणाचेही नियंत्रण राहिले नाही, अशी टीका देखील आमदार शिंदे यांनी केली आहे.
सरकारच्या सत्तेमधून मागच्या काही वाचाळवीर मंत्र्यांना बाजूला करण्याचा निर्णय घेतला असं सांगितलं जातं, परंतु दुसरे मंत्री आल्यानंतर ते तशाच प्रकारचे वाचाळवीर राहत आहेत याचं दुर्दैव आहे. या सरकारवरच नियंत्रण कोणाचं नाही. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये एकमत आहे आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा आहे, त्यामुळे खाली काय त्याच्याबद्दलचे परिणाम असे व्हायला लागलेले आहेत. मंत्री काही बोलायला लागले. आता कृषी मंत्री तर अशा प्रकारचे स्टेटमेंट देत आहेत आणि त्या पद्धतीने जर बघितलं गेलं तर दुर्दैव आहे. ह्या केंद्रातल्या राज्यातल्या लोकांना शेतकऱ्यांच्या बद्दल किती आपुलकी आहे हा तर पहिला प्रश्नचिन्हच आहे. हे भांडवलशाहीचं असलेले दोघी सरकार फक्त व्यावसायिक वृत्ती ठेवून काम करत आहे आणि मग अशा प्रकारची योजना लागू करायची आणि परत त्या शेतकऱ्यांना भिकाऱ्यासारखे उल्लेख करायचा, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. मला वाटतं की या बाबतीमध्ये आता ज्या असलेल्या अशा प्रकारचं वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांना कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी हे पुढे आणतोय मला शक्यता वाटते. लोकांनी हा विचार करावा आणि मग शेतकऱ्यांची ताकद काय हे तुम्हाला दाखवायला लागेल. शेतकऱ्यांच्या ताकदीवरच हा देश चालतोय, राज्य चालतंय आणि म्हणून या शेतकऱ्यांना असलेल्या सगळ्या योजना देता म्हणजे तुम्ही उपकार करत नाही, त्या तुम्ही जाहीर केलेल्या योजना आहेत त्यामध्ये सुद्धा तुम्ही भ्रष्टाचार करताय आणि तसं तुम्ही पहिलं मान्य केलेलं आहे आणि परत तुम्ही भ्रष्टाचार केलेला खत्यात होतो म्हणून मान्य करता आणि परत शेतकऱ्यावर तुम्ही टीका करताय. मला वाटतं हे दुर्दैव आहे.